तथागत गौतम बुद्ध, विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्यांच्या नेतृत्वाखाली हे धरणे आंदोलन चालू आहे, ते आपल्या सर्वांचे धम्मगुरू पूज्य भदंत उपगुप्तजी महास्थवीर, पूज्य भदंत पय्यावंशजी, आपल्या जयंती मंडळाचे अध्यक्ष उत्तम खंदारे, कार्याध्यक्ष वाघमारे चक्रवर्ती, या ठिकाणी ज्यांनी ज्यांनी सगळ्यांनी या ठिकाणी मनोगत व्यक्त केली, त्यामध्ये वंचित बहुजन आघाडीचे तरुणांचे प्रेरणास्थान असलेले तुषार गायकवाड, दीपक गौतम दिपके, सुनीलजी मगरे, त्यानंतर श्रीकांतजी हिवाळे, राऊत सर, त्यानंतर दादारावजी पंडित, हर्षवर्धन गायकवाड, ॲडव्होकेट रवी पंडित, हिरानंदजी गायकवाड, नागेश नागठाणे, कॉम्रेड अशोक कांबळे, आमच्या भगिनी पाटीलताई, ज्यांनी अत्य ग शाहीर गौतम कांबळे आणि ज्यांनी या आंदोलनामध्ये आपल्या सुंदर गीतातून या या धरणे आंदोलनाचा आगाज केला ते विजय सातोरेजी, प्रत्यक्ष अप्रत्यक्ष ज्यांच्या या धरणे आंदोलनामध्ये आपल्या भावना आहेत आणि सहभाग आहेत ते सर्व पूर्णा शहरातील परिसरातील बौद्ध उपासक उपासिका तरुण मित्रांनो, पहिल्यांदा आपण काही गोष्टी समजून घेतल्या पाहिजे. आपण कायद्याचं नंतर बोलू, ते ओघा ओघामध्ये ओघानेच माझ्या बोलण्यातून येत राहील. पण आपल्या घर घराच्या शेजारी जर कोणी अतिक्रमण केलं, अतिक्रमणाचं जाऊ द्या, आपल्या घराच्या सम शेजारी किंवा आपल्या घराच्या समोर झाडलेली झाडले झाडलेली जी काही घाण वस्तू आहे ती टाकली तरी आपल्याला राग येतो.
कुणी अतिक्रमण केलं तरी आपल्याला राग येतो, कोणी आपल्याकडून हिसकावून घेण्याचा प्रयत्न केला तरी आपल्याला राग येतो, आणि कोणी आपल्या खिशामधून काही जर समजा घेतलं, पैसे असतील, मोबाईल असेल, आणखी काय मौल्यवान वस्तू असेल, ती घेतली की लगेच आपण हातापायीवर येतो, मारामाऱ्या करतो आणि पोलीस स्टेशन गा पोलीस स्टेशन गाठतो. आता मला एक सांगा, जे जी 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 वस्तू आपल्या नावावर आहे त्या वस्तूवरचा आपला अधिकार आपण सांगतो, परंतु ज्या वस्तूवर आपलं नाव नाही त्याच्याबद्दल मात्र आपण उदासीन असतो, ती आपली नाही असं आपण समजतो. हे हे जे आहे तर हे आपले पण पहिल्यांदा आपल्याला आपल्या वस्तूबद्दल निर्माण झालं पाहिजे. हे जे आपल्या कुटुंबातल्या एखाद्या मुलाला चापट मारली की आपण लढायला निघतो, शेजाऱ्याला भांडायला निघतो आणि लगेच लगेच त्याचं बरं वाईट कसं होईल त्या दृष्टीने आपण विचार करत असतो. बुद्धविहार, महाबुद्ध विहार, बुद्धगया हे आपलं आहे, हे पहिल्यांदा तुमच्या मनामध्ये पहिल्यांदा तुम्ही बिंबवून ठेवा. हे हे जोपर्यंत आपले पण त्या बुद्धविहाराबद्दल तुमच्या मनामध्ये निर्माण होणार नाही तोपर्यंत मला असं वाटतं की या आंदोलनाला खऱ्या अर्थानं धार येणार नाही. आता आपल्या चक्रवर्ती वाघमारेंनी सांगितलं की एक मोठं आंदोलन आपल्याला त्या ठिकाणी केलं पाहिजे, तिथपर्यंत आपण गेलं पाहिजे. प्राचार्य केशव जोंधळेंनी सुद्धा तशाच स्वरूपाचं आंदोलन करावं असं अशी विनंती वजा आवाहन त्यांनी सुद्धा रस्त्यावरची लढाई केली पाहिजे अशा प्रकारच्या भावना या ठिकाणी व्यक्त केल्या. हे सगळं करत असताना पहिल्यांदा इतिहासामध्ये काय आहे हे आपण पहिल्यांदा जाणून घ्यायला पाहिजे. आपण इतिहास जाणतो का हा महत्वाचा प्रश्न आहे. सम्राट अशोकाने चौऱ्याऐंशी हजार विहार बांधली हे आपण वाचतो, आपल्या मनामध्येही ते बसलेलं असतं, ती विहारं कुठं आहेत याचा कधी आपण विचार करत नाही. पण ज्या ज्या ठिकाणी ज्या ज्या मंदिरामध्ये भगवान बुद्धांची मूर्ती आणि बौद्ध बौद्ध अवशेष आहेत, बौद्ध लेण्यांचे अवशेष आहेत, ते सगळं ते सगळं सम्राट अशोकाने तयार केलेलं आहे आणि सम्राट अशोकाने जे जे तयार केलं या देशात आणि देशाबाहेर ते सगळं ते सगळं बौद्धांचं आहे. ही खूणगाठ आपल्या मनामध्ये पहिल्यांदा असली पाहिजे आणि त्याच्याबद्दलची आत्मीयता आपल्याला वाटली पाहिजे. तेव्हा आपल्याला वाटेल की बुद्धगयेचं बुद्ध विहार हे दुसऱ्या तिसऱ्यांचं कुणाचं नाही तर आमचं आहे, आमचं, ही आमची हिरासत आहे, ही आमची जंगल मालमत्ता आहे, हे पहिल्यांदा आपल्याला पटलं पाहिजे. जेव्हा आपल्याला आपलं आहे असं जेव्हा मनापासून वाटेल तेव्हा ते जर कुणी घेत असेल तर त्याचा आपल्याला राग येईल. तो जोपर्यंत आपलं कुणी घेऊन जात असेल तर जाऊ द्या असं कुणी म्हणणार नाही. तेव्हा बुद्ध विहार, महाबुद्ध विहार हे आमचं आहे, बौद्धांचं आहे, हे पहिल्यांदा आपण समजून घेतलं पाहिजे. पहा, दुसरी गोष्ट अत्यंत महत्वाची तुम्हाला सांगतो. अनेक जण या ठिकाणी औंढ्याला गेले असतील, अनेक दादारावांनी त्यांच्या त्यांच्या मनोगतातून हा उल्लेखही केला. अनेक जण औंढ्याला गेले असतील, अनेक जण परळीला गेले असतील, अनेक जण पंढरपूरला गेले असतील, काही जण बालाजीला सुद्धा गेले असतील. त्या ठिकाणची जी विहारं आहेत, त्या ठिकाणी जी जी देवळं आहेत आणि याशिवायही अनेक जी देवळं आहेत, या बुद्ध स्वामीचा मठ सुद्धा पहा, त्या ठिकाणी सुद्धा बुद्धाचे अवशेष तुम्हाला सापडतील. ही सगळी विहार, ही सगळी देवळं, ही ही सगळी देवळं सम्राट अशोकाच्या काळामध्ये निर्माण झालेली आहेत. ही कधी आपण आपली आहेत असं म्हणालो नाही, कधी आपला ताबा त्याच्यावर आपण सांगितला नाही, कधी हक्क आमचा आहे असं सांगितलं नाही. हे का नाही सांगितलं? भंतेजी, मला असं वाटतं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एकोणीसशे छप्पन ला आम्हाला बौद्ध धर्माची दीक्षा दिली, त्यांनीही घेतली. ही घटना जर काही वर्ष अगोदर झाली असती तर हा एकोणीसशे एकोणपन्नासचा कायदा जो आज बोलला जातो, जो अस्तित्वामध्ये आहे, तो कदापि झाला नसता. परंतु त्या काळामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एकोणीसशे छप्पनच्या पूर्वी दीक्षा घेतली नाही आणि आम्हालाही नाही दिली. आजच पहा तुम्ही, आता तुम्ही वर्तमानपत्राचं पहिलं पेज जर वाचलं तर सगळ्या वर्तमानपत्राच्या पहिल्या पेजवर तुम्हाला पाहायला मिळेल संतांच्या पादुकाचं दर्शन.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री घेत आहेत आणि अनेक मोठी मोठी माणसं पादुकांचं दर्शन घेत आहेत. जोड्यांचं, पादुका म्हणजे काय, जोडे, जोड्यांचं दर्शन घेत आहेत. त्याच्यामध्ये त्यांनी पंढरपूरचे एकवीस संत निर् संत जे आहेत त्यांच्या पादुका गोळा केल्या. त्याच्यामध्ये चोखा महाराजच्या पादुका त्यांना सापडल्या नाही. तोही संत होता ना, त्या संतांच्या सापडल्या नाही. काय चालू आहे महाराष्ट्रामध्ये? महाराष्ट्रामध्ये ऍडव्होकेट आपल्या ऍडव्होकेटनी बोलताना सांगितलं या ठिकाणी पंडितनी, क्रांती आणि प्रतिक्रांती याचं युद्ध चालू आहे. बुद्धगयेमध्ये जे युद्ध चालू आहे ते फक्त त्या बुद्धगयेच्या अस्तित्वाचं युद्ध आहे असं मी मानत नाही. त्या ठिकाणी असलेले ब्राह्मण जे आहेत ते आपला ताबा करू इच्छितात आणि हा ताबा त्या काळामधल्या ब्रिटिश सरकारने त्यांच्या हातामध्ये दिला. एकोणीसशे एकोणपन्नास ला जे टेम्पल ऍक्ट तयार झालं, बुद्धिस्ट टेम्पल ऍक्ट, ज्याला सांगितलं की हे बी टी ऍक्ट आहे. बी टी म्हणजे बौद्ध विहार टेम्पल ऍक्ट, एकोणीसशे एकोणपन्नास ला तयार झालं. आणि या टेम्पल ऍक्ट मध्ये जाता जाता त्यांनी एक एक अशी खुट्टी मारून ठेवली ब्रिटिशांनी की या ठिकाणी त्यावेळेस कुणीच बौद्ध नव्हतो आपण. एकोणीसशे एकोणपन्नास मध्ये आपण कुठं बौद्ध होतो? आपण जर बौद्ध झालो असतो तेव्हा तर हा कायदा झाला नसता. आपण म्हणालो असतो की हे बौद्ध भिक्षूंचं विहार आहे, ते त्यांचीच कार्यकारिणी असली पाहिजे. पण आपण बौद्ध नव्हतो तेव्हा, त्यामुळं आम्हाला तो अधिकारही नव्हता आणि आम्ही तेव्हा बोललोही नाही बोललोही नाही आम्ही तेव्हा. त्यामुळं त्यांनी तो कायदा केला की या या समितीमध्ये, व्यवस्थापन समितीमध्ये चार बौद्ध असतील, चार ब्राह्मण असतील आणि त्या ठिकाणी त्या त्या जिल्ह्याचा जो अधिकारी आहे, जिल्हा अधिकारी, तो त्या व्यवस्थापन समितीचा अध्यक्ष असेल आणि कायद्यानं तो हिंदूच असला पाहिजे, दुसरा नाही असला पाहिजे. तो कायदा आजपर्यंत तसाच चालू आहे. समित्या कशाला तयार असतात होतात? समित्या यासाठी तयार होतात की जी जी वास्तू निर्माण झालेली आहे ती ऐतिहासिक असो की नवीन असो, त्या वास्तूची निगराणी झाली पाहिजे, ती वास्तू नीट नीटकी राहिली पाहिजे, त्या वास्तूचं संवर्धन झालं पाहिजे. यासाठी त्या समित्या तयार होत असतात. त्या समित्यामध्ये बौद्ध भिक्षूंनी त्या काळामध्ये पूजा अर्चा, त्या ठिकाणी असलेले चैत्य हे सांभाळण्याचं काम केलं आणि त्यामध्ये असणाऱ्या ब्राह्मणग्रस्त मनुवादी लोकांनी काय केलं, त्या ठिकाणी पिंड निर्माण केली, त्या ठिकाणी अजून अजून हिंदुत्वासाठी पोषक असणारे जे काही जे काही त्या ठिकाणी निर्माण करता येईल ते सगळं तयार केलं. आणि तुम्हाला माहिती आहे ब्राह्मणांचा धंदा काय, ब्राह्मणांनी लग्न लावलं की पैसे वसूल करायचा धंदा त्यांचा आहे. कुणाचा हात पाहिला की त्याच्या रेषा पाहिल्या की त्या हातावर काय आहे ते सांगण्याचं, त्याचं भविष्य सांगण्याचं काम ब्राह्मण करतात, त्याच्याकडून पैसे वसूल करतात. कुणाचा आणखी काय, कुणाचं जर समजा मढ जायचं असेल तर राम नाम सत्य है म्हणत म्हणत सुद्धा पैसे वसूल करतात. मेल्यानंतर पिंडदान करण्यासाठी सुद्धा पैसे वसूल केले जातात. हा ब्राह्मणांचा धंदा आहे आणि तो धंदा बंद पडू नये म्हणून हे बौद्धांच्या समस्त बौद्धांच्या ताब्यात जाता कामा नये हे एक षडयंत्र त्या ठिकाणी चालू आहे. हे षडयंत्र चालूच राहिलं पाहिजे. कुणाला वाटतं की मला मिळणारे पैसे नकोत, मला जर फुकट पैसे मिळत असतील तर नको कोण म्हणेल त्या त्या ठिकाणी. त्यामुळं त्या ब्राह्मणांना वाटतंय की मला मिळणारा जो इन्कम आहे ते कुठंही जाता कामा नाही आणि त्यासाठी म्हणून यामध्ये बौद्ध नकोत अशा प्रकारचा कायदा, अशा प्रकारचं वर्तन त्या ठिकाणी केल्या जात आहे. तिथल्या सरकारला सुद्धा तेच पाहिजे. तिथल्या सरकारला, बिहार सरकारला कुठं वाटतंय, बिहार सरकारला सुद्धा असं वाटत नाही की हे बौद्धांना गेलं पाहिजे, बौद्धांच्या हातामध्ये ही ही बौद्ध विहार गेलं पाहिजे असं त्यांना सुद्धा वाटत नाही. आणि त्यामुळं त्यामुळं हे बौद्धांच्या हातामध्ये ते बौद्ध विहार नाही. आपण पाहतो या ठिकाणी उल्लेख झालाय, भारतीय संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला दिलं. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास पासून हे भारतीय संविधान भारतामध्ये लागू झालं. हे लागू करत असताना भारतीय संविधानाच्या तेराव्या कलमामध्ये असं लिहिलेलं आहे. तेराव्या कलमामध्ये पहा, ज्यांच्या ज्यांच्याकडे संविधानाच्या प्रती आपापल्या घरामध्ये त्यांनी ठेवलेले असतील त्या प्रत्येकाने जाऊन वाचायचंय. तेराव्या कलमामध्ये हे लिहिलेलं आहे की कोणती एकोणीसशे पन्नासच्या अगोदर, सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासच्या अगोदर या देशामध्ये जे जेही कायदे झाले असतील त्याच्या अगोदर ते सगळे कायदे रद्द समजावेत असं लिहिलेलं आहे. त्याच संविधानाच्या ग्रंथामध्ये हेही लिहिलेलं आहे, सेक्शन सव्वीस मध्ये संविधानाच्या एक सव्वीसाव्या कलमानुसार हे लिहिलेलं आहे की या देशामध्ये हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई जे जे धर्म नांदतात त्या त्या धर्मांच्या लोकांना आपापल्या संस्कृतीप्रमाणे, आपापल्या परंपरेप्रमाणे त्यांना या देशामध्ये नांदण्याचा पूर्ण अधिकार आहे आणि त्यांची त्यांची जी शिल्प आहेत हे त्यांच्या अधिकारामध्ये राहतील. हे भारतीय संविधानाचं सव्वीसावं कलम सांगतं. मग या सव्वीसाव्या कलमानुसार आम्हाला जर हे पूर्ण अधिकार प्राप्त झाले असतील तर मग हा एकोणीसशे एकोणपन्नासचा कायदा आम्हाला कसा लागू होऊ शकतो? हा आमच्यावर अन्याय आहे. आणि या देशामध्ये पंच्याहत्तर एकोणीसशे एकोणपासून एकोणपन्नास पासून ते दोन हजार पंचवीस पर्यंत शहात्तर वर्षाच्या कालखंडामध्ये शहात्तर वर्षाच्या कालखंडामध्ये आमचं ऐकल्या जात नाही. फक्त आमचंच ऐकलं जात नाही असं नव्हे, या देशातल्या मुस्लिमांचं सुद्धा ऐकल्या जात नाही. ज्या ठिकाणी बाबरी मस्जिद होती ती बाबरी मस्जिद पाडण्यात आली. हा भाग वेगळा की त्या ठिकाणी बुद्ध मूर्त्या निघाल्या त्या मस्जिदच्या खाली उत्खननामध्ये, हा भाग वेगळा. परंतु मुस्लिमांचं सुद्धा ऐकल्या जात नाही. ती मस्जिद राहिली पाहिजे यासाठी शाहीन बागच्या निमित्तानं या देशातल्या मुस्लिमांनी पूर्ण देशामध्ये धरणे आंदोलन चालवलं. आपण फक्त एकच दिवस ही सुरुवात केलेली आहे. कदाचित आपल्यालाही अशा प्रकारचं मोठं आंदोलन करावं लागणार आहे. त्याची मानसिक तयारी आतापासून झाली पाहिजे की महाविहारासाठी आम्ही तयार आहोत, रस्त्यावर येण्यासाठी तयार आहोत. आणि बुद्ध सांगतात तसं आमचा अधिकार जर कुणी हिरावून घेत असेल तर आमच्या स्वरक्षणासाठी, आमच्या हक्कासाठी आम्ही रस्त्यावर उतरू. प्रसंगी आम्हाला जे काही करणं गरजेचं आहे, मग तेव्हा रक्त सांडण्याची वेळ जरी आली तर आम्ही मागे हटणार नाही, अशा प्रकारचा प्रण बौद्धांनी केला पाहिजे. मला असं वाटतं की अशाशिवाय होणार नाही. हे आम्हाला करावं लागणार आहे. करावं यासाठी लागणार आहे. आम्ही जर शांत राहिलो, आम्ही जर या बाबतीमध्ये निराशेनं वागू लागलो, आम्हाला काय करायचंय त्याच्याशी असा जर विचार करू लागलो तर आम्ही बौद्ध राहणार नाही, आम्ही बौद्ध असणार नाही, बौद्ध राहण्याचा अधिकार आम्हाला असणार नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बावीस प्रतिज्ञेमुळं आम्हाला हे सगळं कळू लागलेलं आहे. बाबासाहेबांनी जर रामकृष्ण, गौरी गणपती या बाबतीमध्ये जे काही सांगितलं, रामकृष्ण यांना मी देव मानणार नाही, गौरी गणपतीची पूजा करणार नाही, पिंडदान करणार नाही, असं डॉक्टर बाबासाहेब सांगतायत. तर मग हे जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बावीस प्रतिज्ञा आमच्या कानामध्ये आणि मनामध्ये जेव्हा घुमू लागल्या तेव्हा असं वाटू लागलं की त्या ठिकाणी बौद्ध महाविहाराच्या तिथं पिंडदान होतं. काही पंडे त्या ठि-, त्या ठिकाणचे ब्राह्मण त्या ठिकाणी पिंडदान करतात आणि लोकांकडून पैसे उकळतात. ही चुकीची प्रथा, चुकीचं काम त्या ठिकाणी होत आहे, त्याची अनास्था आपल्याला आहे आणि हे, हे सगळं बंद झालं पाहिजे. यासाठी आमची जी इच्छा आहे त्याप्रमाणे त्या सरकारची इच्छा सुद्धा असणं गरजेचं आहे. बिहार सरकारला हे वाटत नाही, मोदी सरकारला सुद्धा वाटत नाही. असं जर त्यांना वाटलं असतं तर कलम तीनशे अठ्ठावीस अडुसष्ट मध्ये हे आहे की एखाद्या सरकारला जर वाटलं की चुकीच्या प्रथा, चुकीची काही चुकीच्या गोष्टी त्या ठिकाणी घडत आहेत तर ते बंद करण्याचा अधिकार त्या त्या सरकारला आहे. बिहारचं नाव घेतलं की बंदुका, त्या ठिकाणी सगळ्यात जास्त बंदुका कुठून येतात देशामध्ये? तर बिहारमधून येतात. गावठी हत्यारं कुठून येतात? बिहारमधून येतात. तर त्या ठिकाणी बळाचं राज्य चालतं. मोदी सरकारला जर वाटलं नितीश सरकारला जर वाटलं की बौद्धांची ही मागणी न्याय आहे, माणुसकीची आणि निसर्ग निसर्ग नियमानुसार योग्य आहे, तर ती मान्य करायला पाहिजे. भारतीय संविधानाच्या अनेक त्रुट्या जेव्हा त्यांना वाटू लागल्या त्यावेळेस त्यांनी अनेक बदल केले. शेकडो बदल भारतीय संविधानामध्ये त्यांनी केलेले आहेत. हे हा सुद्धा बदल ते करू शकतात. काय बदल करू शकतात? भारतीय संविधानानं सांगितल्याप्रमाणे भारतीय संविधान लागू होण्यापूर्वीचा जो कायदा आहे एकोणीसशे एकोणपन्नासचा, तो कायदा रद्द करून त्या ठिकाणी बौद्ध समाजाच्या बौद्ध भिक्षूंच्या हातामध्ये ते बौद्ध बौद्ध विहार देऊ शकतात. परंतु असं होत नाही. आई रडल्यानंतर लेकराला दूध सुद्धा देत नाही. परिस्थिती अशी आहे. तेव्हा आम्हाला लढावंही लागणार आहे आणि प्रसंगाला लढावंही लागणार आहे. कोण कोण तयार होणार आहे मला माहिती नाही, परंतु जे जे बौद्ध आहेत, ज्यांना ज्यांना वाटतं की हे घर जसं माझं आहे, लेकरू जसं माग माझं आहे, तसं ते बौद्ध विहार सुद्धा माझं आहे, असं म्हणून जे जे लोक या आंदोलनामध्ये सहभागी होतील ते खऱ्या अर्थानं बौद्ध आहेत. हे आता काही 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 शेकडो लोक आपल्या आंदोलनामध्ये आहेत. जेव्हा भंतेजी या जिल्ह्यामध्ये, राज्यामध्ये फिरतील, देशामध्ये फिरतील, तेव्हा लाखोच्या संख्येमध्ये लाखोंच्या संख्येमध्ये हे आंदोलन उभं राहू शकतं. मी पूज्य भदंत उपगुप्तजी महास्थवीर यांना विनंती करेन की भंतेजी, आता तुम्ही जे ज्या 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 देशामध्ये जात आहात तिथं तर तुम्ही संपर्क करालच, परंतु महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त बौद्ध भारतातले राहतात. तुम्हाला एकंदरीत या महाराष्ट्राचा दौरा करावा लागेल आणि किमान, जास्त म्हणत नाही मी, किमान पाच लाख लोक बुद्धगयेपर्यंत कसे पोहोचतील त्या दृष्टीनं तुम्हाला प्रयत्न करावे लागतील. त्यामध्ये प्रत्येक घरचा किमान एक ते दोन माणूस त्या बुद्ध बुद्धगयेसाठी आलाच पाहिजे, अशा प्रकारचं नियोजन तुम्हाला करावं लागणार आहे. आपण मोठ्या संख्येने भंतेजीच्या पाठीशी राहूया. आजचं हे आंदोलन, एक दिवसीय हे आंदोलन या ठिकाणी यशस्वी झालं असं मी मानतो. आणि आम्हाला जर रोज रोज आंदोलन करायने करण्याची पाळी आली तरीही आम्ही त्यासाठी तयार असू, अशा प्रकारचं नम्र निवेदन, अशा प्रकारची नम्र विनंती, नम्र आवाहन आपल्या सर्वांना करतो आणि इथेच थांबतो. जय भीम, नमो बुद्धाय.